नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. विषय असा आहे की म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना जे वेगवेगळे ॲप आहेत त्या ॲपच्या मध्ये जे रिटर्न दाखवलेले आहेत त्या रिटर्नकडे बघून आपण इन्व्हेस्टमेंट करावी का? बघा, फार महत्त्वाचा विषय आहे, कारण आज किंवा आता सध्या म्युच्युअल फंड किंवा एस आय पी हा एक म्हणजे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी लोकां म्हणजे बऱ्याचशा लोकांचा कल वाढलेला आहे. परंतु यामध्ये काही ॲप्स आहेत, काही वेगवेगळे फिनटेक कंपनीज आहेत की त्या त्या म्युच्युअल फंडमध्ये म्हणजे रिटर्न दाखवून लोकांना आकर्षित करतात आणि मग त्याच्यातनं त्या लोकांची निराशा बऱ्याचशा वेळेस होते. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की ज्यांनी म्युच्युअल फंडमध्ये तर इन्व्हेस्टमेंट केली आहे, परंतु कुठल्या तरी ॲपमध्ये बघून किंवा ॲपमधले रिटर्न बघून किंवा मागचे एक वर्षाचे रिटर्न बघून किंवा फार प रिटर्न देतो ॲपमध्ये दाखवलं आहे म्हणून केलेलं आहे, तर अशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. परत आणि जे लोक इन्व्हेस्टमेंट करणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आहे की एक तुम्हाला याच्यातून एक मार्ग मिळेल की नेमकं इन्व्हेस्टमेंट कशी करायला पाहिजे आणि नेमकी इन्व्हेस्टमेंटचा फायदा किंवा इन्व्हेस्टमेंट कुठे आपण चुकतो शक्यतो म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना. बघा, दोन तीन गोष्टी एक मी महत्त्वाच्या सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच याचा उपयोग हा तुमचे चांगले फायनान्शियल डिसिजन ज्यावेळेस तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहेत, तुमचा पोर्टफोलिओ वाढण्यासाठी होणार आहे, तुमचा पोर्टफोलिओ ग्रो होण्यासाठी होणं होणार आहे आणि तुम्ही एक चांगले लाँग टर्म इन्व्हेस्टर बनण्यासाठी होणार आहे. तर हा व्हिडिओ शक्यतो श म्हणजे शेवटपर्यंत बघाच. तर बघा, दोन गोष्टी आहेत. आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, ते इन्व्हेस्टमेंट ही म्हणजे दोन प्रकारे असते. एक इक्विटी मार्केटमध्ये असते आणि एक म्हणजे वेगवेगळे एक डेट मार्केटमध्ये असते. म्हणजे म्युच्युअल फंड दोन प्रकारचे आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्युच्युअल फंडबद्दल बोलणार नाही, म्युच्युअल फंडवर मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवल. परंतु आज आपला विषय असा आहे की जे इन्व्हेस्टर ॲपमध्ये बघून इन्व्हेस्टमेंट करतात किंवा ज्यांना म्युच्युअल फंडच्या ॲपमध्ये, डीमॅटच्या ॲपमध्ये ज्यांना म्युच्युअल फंड दिसतात आणि त्याचे रिटर्न बघून म्युच्युअल फंडमध्ये रिटर्न मिळतात, अशा पद्धतीने जे इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट करतात त्या त्यांच्यासाठी आहे. बघा, आपण इन्व्हेस्टमेंट करतो म्हणजे आणि ती इन्व्हेस्टमेंट ही असेट क्लास असा आहे म्युच्युअल फंड किंवा स्टॉक मार्केट हा असेट क्लास तुम्हाला व्होलाटाईल आहे, म्हणजे याच्यामध्ये रिटर्न दिसतात, कमी होतात, वाढतात, चढतात आणि एक तुम्हाला मागच्या दोन वर्षाचे एक वर्षाचे रिटर्न त्याच्यात बघायला मिळतात. परंतु बरेचसे जे ॲप आहेत, ॲपवाले काय करतात किंवा ॲप ज्या कंपनीचा आहे त्यांना हा प्रोडक्ट फक्त कस्टमरला सेल करायचा असतो ॲप. तर तो प्रोडक्ट कस्टमर कधी घेतो, जेव्हा त्या कस्टमरला त्याचे रिटर्न चांगले दिसतात.
बरोबर आहे. तर त्या ॲपमधला असा फ प्र विषय असतो की ॲप काय करतात की जे फंडचे मागचे पाच वर्षे, एक दोन वर्षाचे रिटर्न चांगले आहेत, असे फंड तुम्हाला त्या ॲपच्या सुरुवातीला आणून देतात. अल्गोरिदम असा सेट केलेला असतो की जे चांगले फंड आहेत किंवा जे थोडक्यात मागच्या वर्षी चांगले वाढलेले आहेत, असे फंड तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर वर येऊन दिसतात. मग आपण त्याच्याकडे बघून रिटर्न मागच्या वर्षीचे एखाद्या फंडचं किंवा काय असतं की मार्केट एखाद्या वेळेस जर मागच्या वर्षी करेक्ट झालेला असेल आणि तिथून जर तो फंड कन्सिडर केला, थोडक्यात एखाद्या फंडची व्हॅल्यू शंभर रुपये होती, परंतु एक वर्षापूर्वी त्याची ऐंशी झाली आणि आत्ता एकशे वीस आहे, तर मग ते बेंचमार्क तुम्ही ऐंशीपासून एकशे वीसपर्यंतचा जर तो डिफरन्स घेतला तर त्याचे चाळीस म्हणजे फोर्टी रुपीचे अप्रिशिएशन आहे, म्हणजे जवळजवळ चाळीस पंचेचाळीस टक्के ते फंड एका वर्षात वाढला असं दाखवता येतं. मग याच्यामध्ये इन्व्हेस्टर काय करतो, इन्व्हेस्टरला ह्या विजडमला माहीत नसतो इक्विटी मार्केट म्हणजे काय किंवा म्युच्युअल फंड पैसे कुठं जातात, तो फंड मॅनेजर कोण आहे, त्या फंडचा हॉरिझॉन काय आहे, त्या कंपन्या कुठल्या आहेत किंवा डिटेल्ड त्याला माहिती नसतं किंवा तो एक अपरिपक्व इन्व्हेस्टर असतो आणि तो फक्त त्या ॲपमध्ये कोणीतरी सांगितलं पैसे ह्याच्यात टाका किंवा ॲपमध्ये आपल्याला ॲडव्हर्टाईजमध्ये कुठंतरी दिसतं की ह्या ॲपमध्ये इन्व्हेस्ट करा किंवा याच्यातून सोपं आहे वगैरे. सोपा इन्व्हेस्टमेंट करणं सोपं म्हणजे फार सोपं आहे, परंतु इन्व्हेस्टमेंट चालू ठेवणं, इन्व्हेस्टमेंट वाढवणं आणि इन्व्हेस्टमेंटला एक चांगला तुमचा कार्पस बनवणं फार अवघड आहे. मला एक उत्तर द्या की मार्केटमध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये म्युच्युअल फंड इंडस्ट्री ही एकोणीसशे ब्याण्णवपासून चालू आहे, म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवला पहिला फंड आलेला आहे. तर तेव्हापासनं आत्तापर्यंत इन्व्हेस्टेड असलेले किती इन्व्हेस्टर आहेत, तर हार्डली पाच दहा टक्केसुद्धा नाही. म्हणजे रेग्युलेटर जे स सेबी आहे ते दरवर्षी आकडा डिक्लेअर करतं की या या म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये सगळे मिळून लोक किती होते, किती लोकांना प्रॉफिट झाला, किती लोक निघून गेले अर्धवट सोडून. तर ह्याचा एक असा आकडा आहे की पाच टक्केसुद्धा लोक हे पाच वर्षाच्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टेड राहत नाहीत किंवा पाच सात वर्षाच्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टेड राहत नाहीत. का? ह्याचं कारण असं आहे की या असेट क्लासला लोकांना समजून घेत नाहीत. आपण आपला काय करतो की वरवरचं नॉलेज घेतो, हे फंड चांगला आहे, मागच्या वर्षी बघा, ह्याचं ॲनालिसिस करा, ह्या वेबसाईटवर गेले की बऱ्याचशा गोष्टी ॲटोमॅटिक मिळतात किंवा ॲपवर गेले की तुम्हाला ते समोर आणून दाखवतात. एखादा फंड असेल त्याचं एक वर्षाचा तो फंड ते पर्टिक्युलरली त्या सेक्टरचा जर रॅली असेल तर तो एक वर्षात चाळीस टक्के रिटर्न दिलेले असेल आणि मग तो चाळीस टक्के रिटर्न देतो म्हणून तो इन्व्हेस्ट करतो. जो इन्व्हेस्टर आहे तो मागच्या वर्षी या फंडनं चाळीस टक्के रिटर्न दिले आहेत म्हणून तो इन्व्हेस्टर काय करतो, त्या चाळीस टक्केवाल्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करतो. त्यावेळेस त्याची एस आय पी असेल किंवा म्युच्युअल फंडचे लमसम अमाऊंट असेल आणि मग ज्यावेळेस तो इन्व्हेस्ट करतो तेव्हा ऑलरेडी तो फंड परफॉर्म करून झालेला असतो आणि इनकेस त्याच्यातून थोडं जर मार्केट करेक्शन झालं तर त्या अशा जे फंड वाढलेले आहेत त्याच्यात फार जास्त करेक्शन येतं, मग तो पंचवीस तीस टक्के परत डाऊन येतो. म्हणजे यानं काय बघितलं होतं तर चाळीस टक्के रिटर्न हा वर्षाला देतो असा त्याचा कॉन्सेप्ट किंवा त्याला असं वाटलं होतं म्हणून त्यानं घेतला होता. परंतु ॲक्च्युअली त्याला हे कळणं गरजेचं असतं की म्युच्युअल फंड हे मार्केटला लिंक असतात किंवा मार्केटनुसार रिटर्न देतात आणि त्या म्युच्युअल फंडचे रिटर्न हे डिपेंड करतं की त्या फंडमध्ये कुठले स्टॉक आहेत, कुठला सेक्टर आहे, काय आहे आणि ते टोटल त्या फंडचा जो त्याची रिस्क ॲपिटाईट असेल किंवा त्याचं रिस्कोमीटर असेल, ह्या गोष्टी त्याला माहिती असणं गरजेचं आहे. परंतु काय होतं, आपल्याकडं आज फिंगरटिपमध्ये सगळ्या गोष्टी आहेत, ॲप आहे, ॲपमध्ये आपण लगेच जातो, दोन मिनटात त्याच्यात डाउनलोड करतो, तिथं दिसतं आपल्याला कोणीतरी सांगितलं असतं एस आय पी केली म्हणजे आपल्याला लय पैसे मिळतात आणि रिटर्न मिळतात आणि आपले फार मोठे पैसे वाढतात. परंतु पाच टक्केसुद्धा लोकं नाहीत की जे म्युच्युअल फंडमध्ये दहा वर्ष पंधरा वर्ष म्हणजे वेल्थ गेन करून बसलेले आहेत. तर याचं कारण एकच आहे मित्रांनो की हा ॲसेट क्लास वोलाटाईल असतो, याच्यात कमी जास्त वाढत असतं, पडत असतं, परंतु आपल्याला ती कॅ म्हणजे ती सवय नसते किंवा आपल्याला ते माहीत नसतं, ते नॉलेज नसतं आपल्याला. आपण फक्त मित्राचं ऐकून आपली एस आय पी चालू करतो किंवा आपण मित्राचं ऐकून या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो किंवा आपण ॲडव्हर्टाईज बघून करतो किंवा एक वर्ष दोन वर्षाचे मागचे रिटर्न बघून या त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करतो. परंतु हे रिअल म्हणजे असं इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्ही त्याच्यात जास्त वर्ष जास्त दिवस टिकत नाहीत. मग हा आकडा येतो की शंभर लोकांपैकी किती लोक पाच वर्षे, दहा वर्षे, पंधरा वर्षे इन्व्हेस्टमेंट करून टिकून राहतात. हार्डली पाच टक्के दहा टक्के लोकंसुद्धा नाहीत रिटेल इन्व्हेस्टर जे दहा वर्षे पंधरा वर्षे याच्यात कंटिन्यू एस आय पी चालू करतात. आत्ता मागच्या म्हणजे जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये मार्केट पंधरा अठरा टक्के पडलं आहे, डाऊन आहे. तर हे मार्केट डाऊन असताना जवळजवळ तीन महिन्यात म्हणजे दर महिन्याला पन्नास लाखाच्या एस आय पी लोकांनी बंद केल्यात, म्हणजे पन्नास लाख लोकांनी एस आय पी बंद केल्यात, पन्नास लाख पोर्टफोलिओ बंद झालेत. ह्याचं कारण काय आहे? मार्केट पडताना एस आय पी तुम्ही बंद करता, याचा अर्थ असा आहे की तुम्हाला मार्केट किंवा ह्या सिस्टीमबद्दल किंवा या म्युच्युअल फंड इंडस्ट्रीबद्दल किंवा ही जी म्युच्युअल फंड वर्क कसं करतं याच्याबद्दल फार नॉलेज नाही. तुम्ही कुठंतरी फक्त काहीतरी एखादी गोष्ट रेफरन्सला पकडून इन्व्हेस्टमेंट केली आणि मग तुम्हाला जेव्हा मार्केट पडलं तेव्हा ते तुमचे पैसे समजा दहा लाख एक लाख रुपये गुंतवलेले असतील आणि तुमचे त्याचे जर नव्वद हजार झाले असतील तर तुम्हाला ती भीती वाटायला लागते आणि तुम्ही त्याच्यातून निघून जाता आणि म्हणता हे काही खरं नाही, म्युच्युअल फंड नसतं, काही नसतं, ह्याच्यातून काही पैसे वाढत नाहीत, पैसे कमीच होतात. आणि अशा पद्धतीनं मग हे जे छोटे इन्व्हेस्टर आहेत, ती छोटे रिटेल इन्व्हेस्टर आहेत, हे याच्या चांगल्या अशा गोल्डन असेट क्लासमधून बाहेर होतात आणि परत इन्व्हेस्ट करायला येत नाहीत. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये करायची आहे तर तुम्ही नक्की इन्व्हेस्टमेंट करा. हा असेट क्लास फार छान आहे. याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा बेनिफिट होतो. लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर याच्यात अशा पद्धतीने पैसे वाढतात की तुम्हाला म्हणजे दुसरीकडनं पैसे म्हणजे अर्न करण्याची गरज पडत नाही. म्हणजे तुमचा पोर्टफोलिओ अशा पद्धतीने वाढतो. परंतु याच्यात तुम्हाला नॉलेज नसल्यामुळं किंवा आपण सोशल मीडियावर जास्त असल्यामुळं आपल्याला फक्त काही गोष्टी फक्त अर्ध्यावट माहिती असतात आणि त्याच्यामुळं आपल्याला त्याचं नुकसान होतं. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट पक्की करायची असेल तुम्ही चांगला ॲडवायझर घ्या, चांगला याच्यातला एक्सपर्ट बघा, तुमच्या जवळचा एक्सपर्ट बघा ज्याला सगळं विजडम माहीत असेल, जो सगळ्या मार्केटचा नॉलेज असेल, त्याला इकॉनॉमीचं नॉलेज असेल, जो तुम्हाला वेळोवेळी त्या गोष्टी सांगण्यासाठी कॅपेबल असेल आणि अशा गोष्टी तुमच्या म्हणजे इन्व्हेस्टमेंटला ज्या त्याच्यापासून फायदा होईल अशा इन्व्हेस्ट ॲडवायझरसोबत बसा, त्याच्यासोबत डिस्कस करा, फायनान्शियल प्लॅन करा. फायनान्शियल प्लॅन केल्यानंतर तुमचे गोल सेट करा आणि मग डायव्हर्सिफाय पोर्टफोलिओ व्यवस्थित बनवून मग इन्व्हेस्टमेंट करा. आणि त्या इन्व्हेस्टमेंटवर जो ॲडवायझर असेल, जो एक्सपर्ट असेल त्याची कंटिन्यू त्याच्यासोबत सल्ला घेत राहा आणि ती इन्व्हेस्टमेंट ग्रो होत म्हणजे ग्रो होऊ द्या. जोपर्यंत ती इन्व्हेस्टमेंट तुम्ही ग्रो होऊ देणार नाही तोपर्यंत त्याचा तुम्हाला पॉवर ऑफ कंपाऊंडिंग कंपाऊंडिंग इंटरेस्टचा तुम्हाला फायदा मिळणार नाही. आणि एकदा जर तुम्ही असं व्यवस्थित बसलात, एकदम व्यवस्थित आस पूर्ण नॉलेज घेऊन तुम्हाला असेट अलोकेशन करून दिल्यानंतर तुम्ही जर त्याच्यावर स्टिक राहिलात तर नक्कीच म्हणजे मी तुम्हाला इथं खात्रीशीर सांगू शकतो की या असेट क्लासमधनं लोकांनी खूप सारे पैसे बनवू शकतात. लोकांना एवढा पैसा बनवता येतो की तुमच्या बाकीच्या कुठल्याच असेट क्लासमध्ये अशा पद्धतीचे इंटरेस्ट रेट आणि अशा पद्धतीचं रे म्हणजे रिटर्न मिळत नाहीत. तर माझं या व्हिडिओमधून एकच सांगणं आहे की आपल्याला या असेट क्लासचा बेनिफिट घ्यायचा आहे, परंतु आपल्याला त्या असेट क्लासबद्दल फार नॉलेज नसल्यामुळं आपण त्याच्यापासून दूर जातो आणि आपण या असेट क्लासला म्हणजे परमनंट आपण याच्यापासून याला मुकतो आणि याच्यातून जे पैसे बनणार आहेत त्याच्यात आपला म्हणजे आपला नंबरच लागत नाही आणि आपण ह्या असेट क्लासचा एक गोल्डन चान्स मिस करतो. तर परत एकदा या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की प्रत्येकाने आपली फायनान्शियल लाईफ, फायनान्शियल एज्युकेशन आणि एक चांगल्या इन्व्हेस्टर बनण्यासाठी वेळोवेळी एक फायनान्शियल लिटरेट व्हावं आणि आपली इन्व्हेस्टमेंट चांगली करावी हाच आहे. Thank you.